सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्याच्यासोबतच आज गुड न्यूजसुद्धा आहे. तर मला खूप खूप हॅपी आहे मी, कारण नवीन वर्षात मला अजून एक गिफ्ट मिळालेलं आहे. ते काय पुढे सांगणारच आहे. त्याच्या अगोदर मुलं ना बाहेर खेळायला गेले होते आणि ही पपई ना इतकी सपक होती, बिलकुल अशी गोड नव्हती. म्हणून म्हटलं मुलं तर खातच नव्हती, अशीच फ्रीजमध्ये पडून होती. चला म्हटलं याचं काहीतरी बनवूया, मुलांना आवडणारं बनवूया. पहिल्यांदा साल काढून घेतलं पपईचं, त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि छान असं ज्यूस बनवून घ्यायचा आहे. एक त्याच्यात काहीच राहता कामा नये अशा प्रकारे आपल्याला ज्यूस बनवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पॅनमध्ये आपल्याला ते ज्यूस टाकून घ्यायचं आहे. आता गॅसवर ठेवूया आपण आणि गॅसवर ठेवल्यानंतर ना आपलं मी इथे ना अर्धी वाटी ना साखर टाकलेली आहे. जर तुमचं पपया गोड असेल तर तुम्ही कमी साखर टाका, जर नसेल गोड तर तुम्ही जास्त साखर टाकून घेऊ शकता. तर ते अर्धी वाटी किंवा अर्धा कप टाकून घ्यायचा आहे. आता मिक्स करून घेऊया जोपर्यंत साखर विरघळणार नाही अशा प्रकारे. तर गुड न्यूज अशी आहे की माझे $100 कंप्लीट झालेले आहेत आज 1 तारखेला. तर तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, तुमच्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर मी इथे पाण्यामध्ये मिक्स करून टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर असेल तर ते सुद्धा तुम्ही 1 चमचा किंवा 2 चमचे टाकू शकता. तुमची पपई किती आहे त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर पाहू शकता अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर ना मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे गाठी तयार होणार नाही. तर पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता जोपर्यंत घट्ट होणार नाही ना तोपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. किती मस्त असं घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला एका प्लेटला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि छान असं थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे पसरवून घेतलं, 1 ते 1.5 तास साईडला ठेवलं, थंड होऊ दिलं आणि त्याच्यानंतर मस्त अशा त्याच्या वड्या पाडल्या. एकदम जेली तयार झालेली आहे. मुलांना खूप आवडली. विकतची जेली खाण्यापेक्षा ना घरीच अशा प्रकारे बनवा आणि मुलांना हेल्दी असं जेली द्या. माझे मुलं बाहेर गेले होते, त्यांना आल्यानंतर सरप्राईज दिले, ते पण खूप खुश झाले. आणि नक्की तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी बनवा. Thank you.